मुंबईमध्ये सुरू असलेल्या मराठा आरक्षण आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर मराठा आरक्षण उपसमितीची आज पुन्हा बैठक होणार आहे सकाळी दहा वाजता या बैठकीला सुरुवात होईल काल राधाकृष्ण विखे पाटील यांच्या निवासस्थानी मराठा आरक्षण उपसमितीची महत्वाची बैठक पार पडली मात्र या बैठकीतला तपशील समोर आलेला नाही बैठकीला समितीचे सगळे सदस्य हजर होते विखेंच्या चर्चेआधी न्यायमूर्ती शिंदेंनी जरांगेंशी सविस्तर चर्चा केली जरांगे पाटील यांच्या मागण्या पाहता सरकार यातून कोणता मार्ग काढणार हे पाहावे लागेल दरम्यान काल उपसमितीची बैठक पार पडल्यानंतर मराठा आरक्षण उपसमितीचे अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटील यांनी काल रात्री उशिरा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची भेट घेतली मुख्यमंत्र्यांसोबत अर्धा तास वर्षा निवासस्थानी त्यांनी चर्चा केली मराठा उपसमिती आणि शिंदे समितीमधील चर्चेचा तपशील मुख्यमंत्र्यांसमोर मांडला काल मराठा उपसमितीची शिंदे समितीसोबत बराच वेळ चर्चा झाली त्याशिवाय उपसमितीच्या दोन बैठका सुद्धा झाल्या मनोज जरांगे यांच्या नेतृत्वाखाली मराठा समाजाचा भगव वादळ सध्या मुंबईत घोंगावत आहे मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे यांचं मुंबईच्या आझाद मैदानावरती आमरण उपोषण सुरू आहे मनोज जरांगे यांच्या उपोषणाचा आजचा सा तिसरा दिवस आहे दरम्यान आंदोलनाला मुंबई पोलिसांनी आज एका दिवसाची परवानगी दिली आहे आणि परवानगी वाढवल्यामुळे मराठा आंदोलकांना आज दिवसभर आंदोलन करता येणार आहे मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण मिळावं ही मराठा समाज आणि मनोज जरांगे यांची मागणी आहे आपल्या मागण्यांसाठी मराठा समाज सध्या चांगलाच आक्रमक झाला आहे मराठवाड्यामध्ये सत्तेचाळीस हजार नोंदी मिळाल्या असून दोन लाखाहून अधिक प्रमाणपत्र दिल्याची न्यायमूर्ती शिंदेनी जरांगेंना माहिती दिली तर मराठवाड्यातील एक लाख तेवीस हजार कुणबी कुठे गेले मनोज जरांगेंनी शिंदे समितीला सवाल केला सातारा आणि हैदराबाद गॅझेट इयरच्या नोंदीनुसार प्रमाणपत्र देण्याची मागणी मनोज जरांगेंनी केली आहे मराठा समाजाला कुणबी घोषित करा त्याशिवाय इथून उठणार नाही असं मनोज जरांगेंनी स्पष्ट केलं तसा जवळ त्यापुल सरकार व्यवसाय करतो जवळपास तसाच आहे म्हणून तवा तरी आधार नव्हता आता ठेवला की आधार रिजाल्ट घेते ते घेईल कधी जाणार मराठ्यांकडून बी एक रिजेवर काढा नाही तर आंदोलन मी सोडत नाही मला एवढं माहिती तेरा महिने झालं अभ्यास करते शिंदे समिती शिंदे समितीचा अभ्यास संपलेला आहे सरकार नाटक करत आहे याची डायरेक्ट मंजुरी ना पाहिजे याच्यात ऐकतच नाही उद्या सकाळपासून या दोन्हीकडे प्रमाणपत्र हैदराबाद गॅजेटच्या नोंदीच्या आधारे आणि सातारा संस्थांच्या नोंदीच्या आधारे प्रमाणपत्र उद्या सकाळपासून द्यायला सुरुवात केली दरम्यान आझाद मैदानात मनोज जरांगे चर्चा केल्यानंतर न्यायमूर्ती संदीप शिंदेंनी प्रतिक्रिया दिलेली आहे हैदराबाद है गॅझेटियरला इयरला तत्वतः मान्य दिल्याचं मान्यता दिल्याचं न्यायमूर्ती शिंदे म्हणाले काही गोष्टींना तत्वता मान्यता दिलेली आहे त्याच्यावरती जरांगे पाटलांची काही प्रतिक्रिया आहे त्यांची मतं आहेत ती मंत्रिमंडळ सांगण्यात येतील आणि त्याच्यानंतर अंतिम निर्णय मंत्रिमंडळ घेईल तत्वता मान्यता मंत्रिमंडळाने हैदराबाद गॅजेटच्या संदर्भात दिलेली आहे मनोज जरांगे पाटील यांच्या सोबत बोलण्याचा प्रयत्न करूयात जरांगे साहेब एक एक प्रश्न आहे आज जी शिंदे जी येऊन गेली आज एक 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 उत्तर जी शिंदे समिती येऊन गेली त्याबद्दल तुम्हाला हो काय सरकारचा दिले सरकारला आता आजच्या दुसऱ्या दिवस आहे आंदोलनाचा मला वीस सेकंदात तुमचं वाईट हवाय काय तुमचा आज सरकारला इशारा आहे कारण परवानगी सुद्धा अजून इथून पुढे कशी असेल ते माहिती नाहीये परवानगी देणं तर मुख्यमंत्री जातात हे स्पष्ट झाले मान्य न्यायाधीव जातात नाही मुद्दा म्हणून त्यांना मराठ्याला परवानगी द्यायच्या नाही यांनी आणखीन एक दुसरा खेळ केला आहे पुन्हा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्यांनी आमच्या ज्या गाड्या येतात ना त्यांना ग्राउंड दाटून दिलं म्हणायचं फक्त पण त्याचा मार्ग सांगायचा नाही आणि आमच्या पोराच्या गाड्या रोखून धरायच्या रोखून धरल्यामुळं त्यांनीच म्हणायचं की मराठ्यांमुळे गर्दी झाली जा जा जा। रोड जाम झाला जाम कोणी केला देवेंद्र फडणवीसच्या सांगण्यावर पोलिसांनी मला तर अशी माहिती मिळाली आता एवढ्यात की ते आला होता एक आता माझं नाही वैकीच होते कोण आहे लालबागच्या गणपतीचा मंडळ हे गोरगरिबांसाठी जेवायला करत होत करत होती त्यांनी तिथं सांगितलं जाणून आम्ही शाह साहेब आम्ही तुमच्या दर्शनाला आणतो लालबागच्या तर मराठ्याला जे जेवण सुरू केलं ते बंद करा अरे यार ही काय नियत असते दर्शनाला जायची देवा सुद्धा कर मात्र परवानगीची जी गोष्ट आहे हायकोर्टाने परवानगी त्या त्या प्रशासनावरती सोपवली तेव्हा हायकोर्टाने नियोजन पण करा हे पण सांगितलं होत नियोजन केलं नाही लाईट नाही आम्ही आमचे फोकस आणले पाणी नाही आमचे इथले बांधव दलित मुस्लिम इथला पुळे बांधव आदिवासी बांधव इथला परप्रांतीय बांधव या बांधवने आम्हाला सुरू केला तुम्ही चार महिन्या आधीपासून सांगितलं होतं की गणेशोत्सवाच्या आजच्या दिवशी मुंबईत येणार म्हणून चार महिने आधीपासून तुम्ही सांगितलं मी फडणवीस साहेबाला आधीच सांगितलं होतं की मी येतोय बरं नुसतं सरकारला नाही ताई या ताई मी नुसतं सरकारला नाही सांगितलं मी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबाला स्वतः सांगितलं मला मुंबईला यायचं नाही आमची मागण्याची अंमलबाजव नाही कारण जड त्यांनी नाही केलं मी नाही सोडणार मी आता मुंबई सोडणार नाही गोळ्या घातल्या तरी परिणाम बघा मग दोन बळी घेतले देवेंद्र फडणवीस आता आता माझ्या लक्षात आलो पण किती करायचे आमची आज जणून त्या शिएसटी जवळ आमच्या कोणत्या तरी बांधवाला अटॅक आला त्यांनी जर अँबुलन्स ठेवल्या असतील आमचं येऊन दिले आमचं अँबुलन्स तिकडं आडिलं वाशिक तुम्ही जर आम्हाला दिले असतं आमचं पोरग ते, ते मेल नसतं देवेंद्र फडणवीसने खून केला आमचा आज येत आज आज सी एस टी समोर महानगरपालिके महानगरपालिकेसमोर खून केला देवेंद्र फडणवीस त्याला खूनच म्हणतात आरक्षण दिलं असतं ते खून नसता झालं आमचं आता देवेंद्र फडणवीसला सुट्टी नाही आमची संधी गेली नाही किती खून करायचे त्याचा प्रश्न या दोन तीन दिवसाचा मराठे राज्यातले सुरू विचार आहे खूप धन्यवाद तुम्ही माझ्यासोबत इतकं सविस्तरपणे बोललात यासाठी मनोज जरांगेंनी पुन्हा एकदा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना लक्ष केलंय देवेंद्र फडणवीस कुणाला काम करू देत नाहीत समाज संपला तरी चालेल त्यांना राज्याचं वातावरण दूषित करायचंय असा आरोप जरांगेंनी केला फडणवीसांनी आंदोलकांना अन्न आणि पाणी मिळू दिलं नाही असा आरोप मनोज जरांगे केलाय आम्हाला आरक्षण राजकारण नको आम्हाला आरक्षण हवंय राजकारण नको पण मुख्यमंत्र्यांना राजकारण करायचंय आरक्षण द्यायचं नाही असं जरांगे म्हणतात बीएमसीच्या आणि समोरांना विनंती आहे शांततेनं घ्या नका मिळून देऊ तुम्हाला जेवायला मिळालं नाही तुम्हाला पाणी पिळू द्यायला मुख्यमंत्री कारण प्रशासक बदलेलाच नाही सध्या त्याच्यामुळे कंट्रोल सगळा मुख्यमंत्र्यात असणार पण कधी ना कधी वेळ बदलत असतील तुम्ही रिकाय तरी झाले तरी आयुक्त साहेब सुट्टी देणार नाही कारण आय मराठीच्या पोराचं पाणी तुम्ही बंद केलं माणसं बोलत असले तरी पण त्यांनी काय सांगितलं हे ऐकून लोकांना सांगायचं आणि फक्त तिथं तुम्हाला यांनी मुंबई पोलीस की यातले पक्षाची चिमचे असतील

जरांगेंची भेट घेतली शरद पवार अद्याप पुण्यात आहेत रात्री उशिरा मुंबईला येतील दरम्यान काल व्यवस्थित बोलणं होऊ शकलेलं नाही त्यामुळे आज पुन्हा एकदा राजेश टोपे जरांगेंची भेट घेणार आहेत अशी माहिती मिळतीय जरांगेंच्या या आंदोलनाला राष्ट्रवादीच्या दोन्हीही गटाकडून काही आमदारांनी पाठिंबा दर्शवलेला आहे आणि आता राजेश टोपे आज पुन्हा एकदा मनोज जरांगेंची भेट घेणार आहेत निलेश बुधावले आपल्याला अधिक अपडेट देतील निलेश कालच्या भेटीमध्ये काय झालं आणि राजेश टोपे आज पुन्हा भेट घेण्यामागचं कारण काय रात्री नऊ वाजता राजेश टोपे मनोज दरांगे यांना भेटायला आंदोलनस्थळी आले होते मात्र मनोज दरांगे झोपले होते त्यामुळे अगदी जुजबी बोलणं झालं त्यांच्याशी बोलणं होऊ शकलं नाही आज पुन्हा एकदा ते म्हणे आपण आज चर्चा करू त्यामुळे आज पुन्हा एकदा मी जाणार आहे आणि त्यांच्याशी भेटणार चर्चा करणार आहे अशा पद्धतीची माहिती राजेश टोपे यांच्या वतीने देण्यात आलेली आहे यासोबतच आपण त्यांना हे देखील विचारलं की शरद पवार आज त्यांना भेटण्याची शक्यता आहे का आंदोलनस्थळी जाण्याची शक्यता आहे का त्यावेळी त्यांनी आज शक्यता नसल्याची देखील स्पष्टता दिलेली आहे आणि आज पुन्हा एकदा माजी मंत्री राजेश टोपे आज दारंग्यांना भेटायला जातील आणि चर्चा करताना पाहायला मिळतील तर वेगवेगळ्या पक्षांकडून आता पाठिंबा मिळतो आहे शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार देखील आंदोलनस्थळी गेले होते खासदार देखील त्या ठिकाणी गेले होते आणि त्यानंतर एक आमदार राजेश टोपे जे जालना जिल्ह्यातले आहेत आंतरवादी सरडी जवळ जवळच त्यांचं गाव देखील आहे ते देखील आंदोलनस्थळी गेले होते त्यांना भेटून आल्याचं आपल्याला पाहायला मिळालं निश्चित निलेश धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस एबीपी माझाच्या कार्यालयात गणपतीची आरती केल्यानंतर मराठा आरक्षणाच्या प्रश्नावर सविस्तरपणे माहिती दिली राजकारण सुलीत गेलं पण समाजासमाजात तेढ निर्माण करणं आमच्या तत्वात बसत नसल्याचं मुख्यमंत्री म्हणाले एकाच्या संतुष्टीकरता दुसऱ्याला त्याच्यासमोर भांडण्याकरता उभं करा दुसऱ्याला असंतुष्ट करा आणि एकमेकाशी भांडत राहा झुंजवत ठेवा हे आम्हाला मान्य नाही आहे आम्हाला ते करायचंही नाही आहे राजकारण चुलीत गेलं पण अशा प्रकारे समाजा समाजामध्ये तेड निर्माण करणं हे मला असं वाटतं की आमच्या तत्वात कुठेही बसत नाही बीड प्रकरणातील रणजित कासले मनोज जरांगे पाटील यांच्या भेटीला आझाद मैदानात मनोज जरांगे यांची भेट घेणार सध्या पोलीस सभेतून पडतर्फ असल्यानं रणजित कासले मराठा समाजाच्या आंदोलनात सहभागी उद्धव ठाकरे आणि मनोज जरांगेंमध्ये फोनवरून चर्चा झाली ठाकरे गटाचे नेते अंबादास दानवे मनोज जरांगेंच्या भेटीसाठी आले होते यावेळी दानवेंच्या फोनवरून जरांगेंनी ठाकरेंसोबत चर्चा केली काळजी घ्या आम्ही तुमच्यासोबत आहोत असं उद्धव ठाकरे म्हणाल्याचं सा जरांगेंनी सांगितलं सरकारनं मागण्यांचा सा विचार करायला हवा असंही ठाकरे म्हणाल्याचं जरांगे म्हणाले राज्याच्या कानाकोपऱ्यातून मराठा समाज आंदोलनाला आल्यानं ठाकरेंना आश्चर्य वाटल्याचंही जरांगे म्हणाले मुंबईत आलेल्या मराठा बांधवांना पूर्ण मदत करा अशा सूचना उद्धव ठाकरेंनी शिवसैनिकांना दिल्या मराठा आरक्षणाच्या प्रश्नांची उत्तरं एकनाथ शिंदेच देऊ शकतील असं सूचक विधान मनसेचे अध्यक्ष राज ठाकरेंनी केलंय मागे एकनाथ शिंदेच आंदोलकांना भेटायला गेले होते अशी ही आठवण राज ठाकरेंनी करून दिली आहे राज ठाकरे यांच्या विधानाचा नेमका अर्थ काय याची चर्चा सुरू झाली आहे एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना जरांगेंच्या आंदोलनाला सुरुवात झाली होती सगळे सोयऱ्याच्या अध्यादेशाची प्रत शिंदेंनी जरांगेंना दिली होती असं ते म्हणाले पुन्हा पुन्हा माझ्याकडे ह्याचं एकच उत्तर आहे की जेव्हा एकनाथ शिंदे येतील त्यांना विचारा की मुंबईकरांना खूप त्रास होतोय तर ते मागच्या गेले होते ना तिकडे बरोबर की नाही नवी मुंबईला जाऊन त्यांनी प्रश्न सोडवला होताना परत आले या सगळ्या गोष्टींची प्रश्नांची उत्तर तुम्हाला एकनाथ शिंदेला विचार आरक्षणाबाबत एकनाथ शिंदेनी कोणताही खोटा आश्वासन दिलेलं नाही अशी प्रतिक्रिया चंद्रकांत पाटील यांनी दिली आहे माजी मुख्यमंत्री माजी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आत्ताचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी कुठलंही खोटं आश्वासन दिलं नाही त्याने जे लिहून दिलेलं आहे त्याच्या आधारे सगळ्या गोष्टी पूर्ण झाल्या उदाहरण ते असं म्हणाले की नोंद सापडल्यानंतर सर्टिफिकेट मिळायला उशीर होतो तर तहसीलदार तहसील ऑफिसमध्ये एक वेगळं डेस्क ओपन करा ते झालं म्हणून तेवढे दाखले सापडले ना राज ठाकरेंनी एकनाथ शिंदेबाबत केलेल्या वक्तव्याला ठाकरेंच्या शिवसेनेचे आमदार सचिन अहिर यांनी दुजोरा दिलाय तसंच उपनेत्या सुषमा अंधारेंनी देखील यावर प्रतिक्रिया दिली आहे काही जरी झालं तरी देखील मी आरक्षण तुम्हाला मिळाल्याशिवाय राहणार नाही देऊ दिल्याशिवाय राहणार नाही मोठा जल्लोष केलं सत्कार करून घेतली आणि त्याच्या जीवावरती मराठा समाजामध्ये आपली एक प्रतिष्ठा एक इमेज आणि विशेषतः एक बँक तयार करण्याचा देखील केवळवाणी प्रयत्न त्यांनी केला आहे त्याचा काही प्रमाणावरती निश्चितपणे त्यांना फायदा झाला पण आज हे काय यावं लागलं ह्याचा हा गुढ हा त्यांनाच सांगावं लागणार आहे ते मुख्यमंत्री या नात्याने ज्यावेळी त्यांनी निर्णय घेतले होते हे आज ते का लागू करत नाही एरवी एकनाथ शिंदे प्रत्येक वेळी घटनास्थळी पोहोचण्यासाठी धडपडतात मात्र आता इतकी गंभीर स्थिती असतानाही एकनाथ शिंदेचं दरेगावी जाणं हे फारस पटण्यासारखं नाही एकनाथ शिंदे आपल्या जबाबदारीपासून पळ काढत आहेत का मनोज जरांगेंच्या आंदोलनावरून चंद्रकांत पाटलांनी प्रतिक्रिया दिली आहे आंदोलनानं मुंबईकरांना का अडचणी दांडताय असा सवाल चंद्रकांत पाटलांनी केलाय तर आंदोलन रोखता आलं असतं पण सरकारनं दुर्लक्ष केल्याची प्रतिक्रिया जितेंद्र आव्हाडांनी दिली आहे मुंबई सोडणार नाही तुम्ही मुंबई सोडणार नाही म्हणाला तर काय तुम्हाला जबरदस्तीने सरकार अटक करणं वगैरे करणार नाही पण न्यायालयाने पण निर्णय दिला की तुम्हाला मुंबईमध्ये इतकी ज्याला म्हणा की दिवसाचे चोवीस तास धावणारी मुंबई की करता येणार नाही सर्वसामान्य मुंबई काय दोष आहे त्याला का अडचणी हे आंदोलन शंभर टक्के तारता आलं असतं मनोज जरांगे पाटील साहेबांनी हे आंदोलन करणार असे कधीच घोषणा केली होती सरकारने दुर्लक्ष केलं जाणून बुजून दुर्लक्ष केलं के आत्ता ते जे शिष्टमंडळ पाठवत आहेत ती शिष्टमंडळ त्यांनी आधीच पाठवली असती चर्चा झाली असती चर्चे आणि ती मार्ग ना शिंदे समिती किंवा कोणी जे कोणी जात आहेत त्यांना माहित नव्हतं का जरांगी साहेब येणार आहेत मुंबई जर एखादा माणूस मुंबईकरता निघालाय पुण्यात भेटायला पाहिजे होतं समृद्धीवरून आले ते समृद्धीला भेटायला होतं ज्या मार्गावर आले त्या मार्गावर जाऊन त्यांना भेटायला पाहिजे त्यांच्या घरी जाऊन भेटायला पाहिजे होते मनोज जरांगे आणि सरकारमध्ये काल पहिली चर्चा झाली पण ती निष्फळ ठरली आहे जरांगेंच्या मागण्यांवर सरकारची भूमिका काय आहे ते मात्र या पहिल्या चर्चेत समोर आले बघुयात जरांगेंच्या मागण्या आणि त्यावरची सरकारची भूमिका ग्राफिक्सच्या माध्यमात तर यांच्या मागण्या आणि सरकारची भूमिका मराठ्यांना सरसकट कुणबी ठरवून आरक्षण द्या तर सरकारची भूमिका अशी सगळ्यांनाच कुणबी ठरवता येत नाही हैदराबाद आणि सातारा गॅझेट ग्राह्य धरा त्याला तत्वतः मान्यता सरकारकडून मिळालेली आहे बॉम्बे सरकार आणि औंधचं गॅझेट लागू करा आणि अभ्यासासाठी सहा महिने वेळ द्या अशी भूमिका सरकारनं घेतली आहे आंदोलनात बलिदान दिलेल्यांच्या वारसांना दहा लाख रुपये आणि नोकरी द्या अशी मागणी आहे तर एकशे अठ्ठावन्न शहीदांच्या वारसांना पंधरा कोटी ऐंशी लाख दिले आणि शहाण्णव प्रकरणांसाठी वेळ लागेल असं सरकारचं म्हणणं आहे मराठा आंदोलकांवरचे गुन्हे मागे घ्या अशी मागणी आहे काही घेतलेत काहींना कोर्ट परवानगी लागेल त्यासाठी वेळ द्या असं सरकारचं म्हणणं आहे मुंबईतील मराठा आंदोलनादरम्यान आणखी एका आंदोलकाचा हृदयविकाराच्या झटक्यानं मृत्यू झाला आहे विजय घोगरे असं या आंदोलकाचं नाव असून तो लातूरच्या टाकळगावचा रहिवासी होता विजयला हृदयविकाराचा झटका आल्यानंतर त्याला जे जे रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं मात्र डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं आहे दोन दिवसांपूर्वीच जुन्नर इथे एका आंदोलकाचा हृदयविकाराच्या झटक्यानं मृत्यू झाला होता दरम्यान अशीच घटना मुंबईत घडल्यामुळे मराठा आंदोलकांकडून हळहळ व्यक्त केली जाते मुंबईत होणारी वाहतूक कोंडी कमी करण्यासाठी वाहतूक पोलिसांकडून खबरदारी घेतली जातीय अवजड मालाची वाहतूक करणाऱ्या टँकर कंटेनर सारख्या गाड्या मुंबईच्या बाहेर थांबवल्या जात आहेत यामुळे काही माल वाहतूक करणाऱ्या व्यापाऱ्यांचं मात्र मोठं नुकसान होत आहे वाशी टोल नाक्यावर काय परिस्थिती आहे जाणून आहे अक्षय भाटकर यानं मी सध्या वाशी टोल नाक्यावर आहे आणि या टोल नाक्यावर देखील वाहतूक विभागाने जे ट्रिपल एक्सेल गाड्या आहेत किंवा जे ट्रक आहेत टँकर आहेत मोठमोठे कंटेनर आहेत ते थांबवून ठेवलेले आहेत मुख्यतः जे कंटेनर किंवा जे टेम्पो या ठिकाणी मालवाहतूक करत आहेत आणि मोठे आहेत ता आकाराने त्याला फोर एक्सेल गाड्या म्हणतात फाय एक्सेल गाड्या म्हणतात त्या सगळ्या गाड्या या थांबवण्यात आलेल्या आहेत त्यापैकी अनेक गाड्यांमध्ये काही नाशवंत माल आहे आणि जो माल एक दोन दिवसानंतर खराब होईल अशा प्रकारचा माल आहे काही काही के कंटेनरमध्ये किंवा काही टँकरमध्ये या ठिकाणी डिझेल पेट्रोल ठेवण्यात आलेलं आहे जे हिंदुस्तान पेट्रोलियम किंवा भारत पेट्रोलियमसारख्या महत्त्वाच्या कंपन्यांमुळे जाणार आहे त्यामुळे या गोष्टीचा फटका मुंबईकरांना बसू शकतो आणि काही लोकांचं त्यामुळे नुकसान देखील आपल्याला बघायला मिळतंय कॅमेरामन विनयसह अक्षय भाटकर एबीपी माझा मुंबई